आता श्वास सोडत राईट लेगला, सॉरी लेफ्ट लेगला लेफ्ट साईडला खाली न्यायचं आहे, सावकाश न्यायचं आहे, स्लोली एकदम. आणि राईटवाला सेंटरला तिथे तसाच राहील आणि हे भिंतीला ड्रॅग करतच घेऊन जायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. लेफ्ट लेगला इनहेल करत श्वास घेत राईटला जॉईन करायचं आहे. आता हार्मोनल कंडिशन, PCOD, पिरियड्सचे इश्यूज वगैरे रिकव्हरी किंवा काहीच नाही याच्यातलं, तुम्ही व्यवस्थित आहात तरीसुद्धा तुमच्या युट्रसला आणि तुमच्या पेल्विक मसलला, तुमच्या लोअर बॉडीला हेल्थ चांगली राहण्यासाठी दोन्ही बटरफ्लाय जसं आपण करतो तसं पायाचे सोल्स जे आहेत, तळवे जे आहेत ते तसेच एकत्रच जॉईन करायचे आहेत आणि बटरफ्लायसारखं गुडघे दोन्ही बटरफ्लायसारखे वेगळे करायचे आहेत आणि भिंतीला ड्रॅग करत भिंतीवरून घसरत मधून दोन्ही टाचा खाली आणायच्या, भिंतीला ड्रॅग करत गुडघे बटरफ्लायमध्ये जाणार. हां, असं बरोबर, आत्ता केलं तसं. तो पाय खाली आणायचा. आता याच पायाला ड्रॅग करत वरती न्यायचं, जसं की आपण लादी पुसतो तेव्हा कसं ड्रॅग करत लादीवर हात पुढे करतो तसंच परत ड्रॅग करत ते दोन्ही पण हिल्सला खाली आणायचे. परत ड्रॅग करत वरती 3 4 ड्रॅग करत खाली, 5 ड्रॅग करत वर, 6 ड्रॅग करत खाली. पाय मांड्या पसरणार, पुढे वरती नाही येणार, बाजूला बाजूला भिंतीकडे. हां, परत श्वास घेत वरती, श्वास सोडत ड्रॅग करत बटरफ्लाय पोझिशनमध्ये. आता इथे थांबायचं. दोन्ही हाताने तुमच्या दोन्ही थाईजला प्रेस करायचं आहे, भिंतीच्या तिथे प्रेस करून ठेवायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता दोन्ही हात खाली ठेवायचे आहेत, दोन्ही पायाचे गुडघे वर घ्यायचे आहेत, थोडंसं वरती यायचं आहे, थोडंसं किंचित वरती यायचं आहे, सरकायचं आहे वर मॅटवर, वरती या माझ्याकडे, माझ्या दिशेने वर सरका, भिंतीला धक्का मारा आणि वर या.
आता हे दोन्ही पायामध्ये थोडंसं, दोन्ही पावलांमध्ये, फीट्समध्ये अंतर ठेवा, थोडंसं अंतर ठेवा. खाली घ्या सेंटरला, नी लेवलला खाली घ्या, नी लेवलला. हां, आता दोन्ही नीज एकदा लेफ्टला, दोन्ही नीज एकदा राईटला. इथे कंबर उचलली जाणार आणि ती गेली पाहिजे. 3, 4, पूर्ण तिकडे नाही, एकदा लेफ्टला एकदा राईटला. 5, 6, 7, 8, पूर्ण एकदा लेफ्टला, पूर्ण राईटला. 9, दोन्ही गुडघे एकाच दिशेने जाणार आहेत, एक इकडे एक तिकडे नको. 10, 11, 12, 13, 14. पायातलं अंतर थोडंसं उजव्याला कमी करा. हां, आणि गुडघे एकत्र करा. 15, 16, 17, 18, 19, 20. हे बेली फॅट कमी पण करायला हेल्प करतं. इथे स्टॉप करा. आता सीट वर उचलायची, हात तुमच्या बॉडीच्या जवळ घ्या. आधीच नाही सीट उचलायची, अजून स्टार्ट नाही केलं. हात जवळ घ्यायचे, मग श्वास घ्यायचा आहे. इनहेल अप, सीट वरती उचला, एक्झेल ड्रॉप, खाली ठेवा सीट. 2, 3, 4, 5, 6. थांबा. आता लेफ्ट लेगला सरळ वरती उचलून स्टेबल ठेवा. वरती सेंटरला, सेंटरला वर सिलिंगला, पायाचा तळवा सिलिंगला. ज्योत्स्ना माझ्याकडे नाही, वरती. सिलिंग कुठे आहे? हां बरोबर, 90 अंशाच्या कोनामध्ये. आता श्वास घ्यायचा, सीट वरती उचलायची आहे. 1, सीट खाली ठेवायची. 2, पाय तसंच ठेवायचं आहे. हे थोडंसं कठीण आहे पण जमेल. 3, सीटवर, सीट खाली. गुड. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हा पाय फोल्ड करा, भिंतीला लावा. दुसरा पाय वर उचला, सरळ ठेवा. इनहेल अप, पाय सरळ हा ज्योत्स्ना. 2, 3, 4, नीमध्ये पण बेंड नाही करायचा आहे. 5, 6, 7, 8, 9, 10. आता दोन्ही पाय परत तसेच ठेवा भिंतीला. आता हे दोन्ही नीज आहे ना, लेफ्ट साईडला घेऊन जा आणि भिंतीला टेकवा. त्यांचे फिट्स पण भिंतीला टेकवा, जमिनीवर आणा.
खाली आणा जमीन, पायाची पावलं पण खाली घ्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये सरळ आणि या साईडला तुम्ही कुशीवर वळणार आहात एका साईडला, म्हणजे तुमच्या राईट साईडला कुशीवर वळा. दोघी एकाच बाजूला टर्न व्हा. दुसरा हात जो आहे, डावा हात उजव्या हाताच्या तळव्यावर ठेवा. तळवा उजव्या हाताचा वरच्या दिशेला करा. तळवा, हाताचा तळवा उजव्या दिशे व मी गुडघ्यावर नाही ठेवायला सांगितलं आहे, असा असा. हां, आता हा याला ओपन बुक म्हणतात इंग्लिश एक्सरसाइजमध्ये. डावा हात उजव्या हातावर ठेवा. उजवा हात कुठे आहे? हां, आता याला ओपन बुक. तुमचा कमरेखालचा भाग आता इथे मूव्ह होणार नाही, फक्त हाताचा एक्सरसाइज आहे. हात उचलायचा, पलीकडे न्यायचा, वेस्ट साईडला, लेफ्टला, आणि परत या हातावर आणायचं आहे. 1, तुम्ही तिकडे नाही जाणार, हात जाणार. 2, 3, हात जाणार, तुम्ही नाही वळणार. 4, न छाती वगैरे पोट तिकडे न नेता फक्त हात न्यायचा आहे. 5, लक्ष तिकडे हातात, उजव्या बाजूला तुमचं लक्ष, फेस उजवीकडे. हां, आत्ता झालं ओपन बुक. 7, 8, 9, 10. आता टर्न व्हायचं आहे तुम्हाला अपोजिट साईडला, दुसऱ्या साईडनी करणार. आता त्या साईडला शरीर टर्न करायचं आहे. मॅटवर राहा, मॅटच्या मधोमध राहा, लादीवर नका जाऊ. 1, हातावर हात ठेवा पहिला. हां, फक्त हात पाठी जाणार आहे. 2, 3, फेस कुठे आहे? लेफ्टला. 5, 6, तुम्ही तिकडे बघणार आहात, लेफ्ट साईडला तुम्ही बघणार आहात. तुमचा हात पाठी जाणार आहे, लक्षात घ्या, चेस्ट नाही. 7, 8, 9, फक्त हात जाणार मागे आणि हाताकडे बघायचं पण नाही. तो हात खाली नाही गेला, जमिनीवर टेकला तरी चालेल, तो अधांतरी राहिला, फक्त पलीकडे गेला तरी चालेल. ही मुवमेंट आहे. फ्रोझन शोल्डरवाल्यांसाठी पण हा एक्सरसाइज चांगला आहे. हाताची एक्सरसाइज, आजकाल लोकांचा हात मागे जात नाही, तुमचा जातोय, या एक्सरसाइजने तो जायला लागेल. स्टॉप. हातावर हात आणायचा आहे, बस, डन.